तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक युट्युबरचा एक बेस्ट फ्रेंड असतो. नमस्कार मंडळी, welcome back to the channel. मी अमेया तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. I hope तुम्ही सगळेजण मस्त असाल, माहोल असाल तुमच्या घरी. थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलेलं असेलच की आजचा टॉपिक कशाविषयी आहे. तरीही कुठेही वेळ वाया न घालवता मी सगळ्यात आधीच तुम्हाला हे सांगते की ज्यांना हे जाणून घ्यायची इच्छा आहे की एक युट्युबर कुठले कुठले काम करत असतो ते तुम्ही या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहात. ज्यांना युट्युबर बनायची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप युजफुल आहे, त्यामुळे माहिती अचूक मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मला काही क्वेश्चन्स विचारले जातात, त्याचे आन्सर सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यामुळे प्रश्न तुमचे उत्तर माझे या स्वरूपाचा सुद्धा हा व्हिडिओ असणार आहे. सगळ्यात आधी एक युट्युबर विचार करत असतो. हो, आपल्याला पुढचा व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर आणायचा आहे यावर एका युट्युबरला आधी विचार करावा लागतो, जेणेकरून त्याच्याशी रिलेटेड सगळा डेटा, सगळी स्क्रिप्ट त्याला व्यवस्थित प्रकारे लिहिता येईल, डोक्यामध्ये आणता येईल आणि त्याच्यानुसार त्याला व्हिडिओ शूट करावा लागतो. सगळ्यात आधी विचार करावा लागतो. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या अकॉर्डिंग तो व्हिडिओ शूट करावा लागतो. तिसरी स्टेप असते ती सगळ्यात महत्त्वाची, ती म्हणजे व्हिडिओ एडिटिंग. आणि मी तर असं म्हणेल की व्हिडिओ एडिटिंगच्या आधी सुद्धा एक छोटीशी स्टेप असते. ती स्टेप अशी, जेवढे फोटो आणि व्हिडिओ तुम्ही त्या व्हिडिओसाठी काढलेले आहेत ते प्रॉपरली तुम्हाला आधी मॅनेज करावे लागतात. त्याच्यासाठी स्पेसिफिक एक फोल्डर बनवावा लागतो, फोटोज एका फोल्डरमध्ये टाकावे लागतात आणि जितकेही व्हिडिओज आहेत ते एका फोल्डरमध्ये तुम्हाला सेव्ह करावे लागतात. तर अशा प्रकारे डेटा सुद्धा तुम्हाला व्यवस्थित मॅनेज करता यायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे व्हिडिओ एडिटिंग. मला या संदर्भात प्रश्न विचारले जातात की तू कुठल्या सॉफ्टवेअरमध्ये व्हिडिओ एडिट करत असते. तर जेव्हा मी लॅपटॉपमध्ये व्हिडिओ एडिट करते तेव्हा मी दाविंचीमध्ये करते. दाविंची किंवा दाविंची तुम्ही काहीही म्हणू शकता. ते सॉफ्टवेअर अगदी फ्री आहे, कोणीही यूज करू शकतं, त्यामुळे मी त्या सॉफ्टवेअरमध्ये व्हिडिओ एडिटिंग करते. आणि जेव्हा मला फोनमध्ये व्हिडिओ एडिट करायचे असतात त्यासाठी मी इनशॉट यूज करते. खरं तर लॅपटॉपमध्ये मी फार कमी वेळा व्हिडिओ एडिट करते, कारण की दाविंचीमध्ये बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या मला अजूनही माहिती नाही आहे, त्याच्यामुळे त्या करायला शिकायला मला वेळ लागेल. ते सगळ्यात जास्त जे एडिटिंग आहे ते मी फोनमध्येच करते माझ्या, कारण की ते खूप हँडी आहे आणि खूप दिवसांपासून मी ते इनशॉट यूज करते आहे, त्याच्यामुळे त्यातले सगळे फंक्शन्स मला माहिती झालेले आहे. इनशॉटसुद्धा फ्री आहे, त्यामुळे इनशॉट मी जास्त प्रेफर करते व्हिडिओ एडिट करण्यासाठी. मी काय ट्रिक यूज करते ते मी तुम्हाला सांगते की मी काय करते, सगळ्यात आधी लॅपटॉपमध्ये सगळा डेटा टाकते, पूर्ण सॅग्रिगेट करून घेते छान प्रकारे, त्याला एकत्र दाविंचीमध्ये करते, दाविंची या सॉफ्टवेअरमध्ये मी छान एकत्र करून घेते आणि मग ती जी तयार झालेली फाईल आहे ती मी माझ्या फोनमध्ये घेते आणि जी उरलेली एडिटिंग असते ती मी इनशॉटमध्ये करत असते. तर अशा प्रकारे मी माझं काम सोपं करून घेते, कारण की इतक्या सगळ्या फाईल्स आपल्या फोनमध्ये येणं शक्य नसतं आणि हे मला सोपी वाटतं, त्यामुळे मी अशा पद्धतीने वर्क करत असते. आणि एडिटिंगच्या नंतरची जी स्टेप असते ती असते अपलोडिंग. अपलोडिंगच्या आधीसुद्धा काही गोष्टी एका युट्यूबरला कराव्या लागतात, ते म्हणजे thumbnail generation, title generation, description generation आणि टॅग जनरेशन.
थंबनेल खूप महत्त्वाचं आहे, कारण थंबनेल बघूनच कुठलाही व्यक्ती त्या यूट्यूबच्या व्हिडिओवर क्लिक करत असतो, त्याच्यामुळे थंबनेल छान असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. तर थंबनेलच्या बाबतीत सुद्धा मला प्रश्न विचारले जातात की थंबनेल मी कुठल्या सॉफ्टवेअरमध्ये किंवा कुठल्या ॲपमध्ये बनवते. तर मी त्यासाठी दोन ॲप्स यूज करते, पिक्सेल लॅब आणि कॅनवा. तर या दोनमध्ये माझं छान प्रकारे काम होऊन जातं. या दोन ॲप्सचा वापर करून मी माझे थंबनेल जनरेट करत असते. गुगलमध्ये जे सर्च होणारे कीवर्ड्स आहे त्याचा वापर करून जेव्हा तुम्ही टायटल, टॅग आणि डिस्क्रिप्शन बनवता त्याला तुम्ही एस ई ओ म्हणत असता. एस ई ओ म्हणजे नेमकं काय हे सगळ्यात सोपी याची व्याख्या आहे. आणि हे सगळं एकदा झाल्यानंतर तुमचं सगळ्यात फायनल काम असतं ते म्हणजे अपलोडिंग करणं, व्हिडिओ पब्लिश करणं. तर इतके सगळे कामं एक युट्युबर करत असतो. बऱ्याच लोकांना असं वाटतं की एक युट्युबर काय करतो, एक व्हिडिओ बनवतो आणि तो पोस्ट करतो, पण असं नसतं. एक युट्युबर इतके सगळे कामं करत असतो एक व्हिडिओ बनवण्यासाठी. बऱ्याच लोकांकडे या सगळ्यासाठी सेपरेट टीम असते, म्हणजे थंबनेल बनवण्यासाठी ग्राफिक डिझायनर काही लोकांनी नेमलेले असतात, व्हिडिओ एडिटिंगसाठी व्हिडिओ एडिटर नेमलेले असतात, काही लोकांनी शूट करणारे लोक नेमलेले असतात. तर बऱ्याच लोकांकडे टीम असते आणि काही काही लोक स्वतः सगळं ए टू झेड वर्क करत असतात. त्यामध्ये एक मी सुद्धा आहे, ए टू झेड वर्क मीच करत असते. बऱ्याचदा शूट करण्यामध्ये माझा नवरा फक्त मला साथ याच्यामध्ये देतो, बाकी सगळं काही मी करत असते. तर इतक्या सगळ्या गोष्टी मी सुद्धा कुठून शिकली, तर मी सुद्धा यूट्यूबवरूनच बघून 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 या सगळ्या गोष्टी शिकलेली आहे. पण त्यानंतर उर्मिला निंबाळकरचा मास्टर क्लास मी अटेंड केला होता काही दिवसांपूर्वी, तर त्या मास्टर क्लासमधनं सुद्धा मला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. पण अल्टिमेटली तुम्हाला या सगळ्यांवर स्वतःच काम करावं लागतं, स्वतः शिकत राहावं लागतं, कारण तो क्लास सुद्धा फक्त दोन दिवसाचा असतो. दोन दिवसामध्ये इतक्या लोकांना सगळं काही सांगणं आणि व्यवस्थित त्यांच्याकडनं करून घेणं शक्य नसतं. ते फक्त सांगू शकतात, एक मार्ग दाखवू शकतात, तेवढं त्यांचं काम असतं, ते करतात. पण पुढचं काम हे तुमचंच असतं. तुम्हाला सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर कराव्या लागतात, शिकाव्या लागतात, त्याच्यावर सातत्याने काम करावं लागतं. सातत्याने काम केल्यानंतरच तुम्हाला या गोष्टी येऊ लागतात. त्यानंतरचा प्रश्न असा आहे की यूट्यूब चॅनल कोणी सुरू करावं? तर यूट्यूब चॅनल तसं पाहायला गेलं तर कोणीही सुरू करू शकतात. ज्याच्याकडे ईमेल I D आहे असे सगळेजण हे यूट्यूब चॅनल सुरू करू शकतात, पण चालवू तेच शकतात ज्यांना या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट असतो. त्याच्यामुळे वर्षानुवर्ष तुम्ही जे काम करू शकता तेच तुम्ही करायला पाहिजे. जर तुम्हाला या गोष्टींमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्कीच यूट्यूब चॅनल ओपन करू शकता, कारण यूट्यूबमध्ये सातत्याने तुम्हाला काम करावं लागत असतं. त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल त्यांनीच ओपन करावं ज्याला सातत्याने यामध्ये वर्क करायला आवडतं. तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक यूट्यूबरचा एक बेस्ट फ्रेंड असतो जो कधीही युट्यूबर सोबत खोटं बोलत नाही. जे काही आहे ते खरं खरं सांगून मोकळा होतो. तो मित्र कुठला तुम्हाला माहिती आहे? सांगते, यूट्यूब ॲनालिटिक्स.
हो, यूट्यूब ॲनालिटिक्स. यूट्यूब ॲनालिटिक्समधून तुम्ही तुमचे व्हिडिओ कशा प्रकारे चालत आहेत, कुठले थंबनेल चालत आहे, कुठले थंबनेल चालत नाही आहे, कुठला व्हिडिओ प्रेक्षकांना आवडतो आहे, कुठला व्हिडिओ प्रेक्षकांना आवडत नाही आहे, या सगळ्याची खरी खरी माहिती यूट्यूब ॲनालिटिक्स तुम्हाला देत असतो. त्याच्यामुळे यूट्यूब ॲनालिटिक्स प्रत्येक युट्यूबरचा खरा मित्र आहे. त्याच्यामुळे कोणी तुमची तारीफ केली किंवा तुम्हाला डिमोटिवेट केलं, त्या कुठल्याही गोष्टीचा फरक आपल्यावर पडू द्यायचा नाही, कारण आपला सच्चा मित्र आपल्याशी कधीही खोटं बोलत नाही. तो आपल्याला खरं खरं सांगत असतो की तुमचे व्हिडिओ लोकांना आवडत आहेत की नाही आवडत आहेत, हे सगळं काही तुम्हाला कळतं आणि त्याच्यावरच आपल्याला काम करायचं असतं. यूट्यूब ॲनालिटिक्समध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी यूट्यूबशी रिलेटेड समजत असतात. ते म्हणजे कुठल्या वयोगटातील लोक तुमचे व्हिडिओ बघत आहेत, किती फिमेल आहे, किती मेल आहेत, या सगळ्या गोष्टी, कुठल्या कुठल्या देशातनं तुमचे व्हिडिओ बघितल्या जात आहेत, हे सगळं काही यूट्यूब ॲनालिटिक्स तुम्हाला दाखवत असतो. यूट्यूब ॲनालिटिक्सवर तुम्हाला विश्वास ठेवायचा असतो की तो जे सांगेल ते खरंच सांगत असतो आणि त्याच्यावरच आपल्याला काम करायचं असतं. फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली ही माहिती सांगायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर समोर सुद्धा येत राहतील. तुम्ही सुद्धा मला टॉपिक सजेस्ट करू शकता की कुठल्या विषयावर मी व्हिडिओ बनवावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे मला सुचवू शकता. ज्याला या व्हिडिओची खरी गरज आहे त्याच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही नक्की पोहोचवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.